नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच मराठी स्वयंपाकमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक पारंपरिक आणि आरोग्यदायी उपाय, ओव्याची खास रेसिपी, जी तुमच्या पोटदुखी, अपचन, गॅसेस आणि थांबलेल्या मासिक पाळी यासाठी अतिशय फायदेशीर अशी ही रेसिपी घरच्या घरी बनवा. अगदी काही मिनिटातच आणि काही कमी साहित्यातच बनवून तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता पाहूया ओव्यासाठी लागणारे साहित्य. आता या ठिकाणी एकशे पंचवीस ग्रॅम मी या ठिकाणी तीळ घेतली होती. त्यानंतर बडीशोप देखील मी एकशे पंचवीस ग्रॅम घेतली आहे. नंतर ओवा देखील मी या ठिकाणी एकशे पंचवीस ग्रॅम घेतला आणि जवस हे आपल्याला एकशे पंचवीस ग्रॅम घ्यायची आहे. हे मी चारही साहित्य पूर्ण एक समान एका मापानेच घेतलेले आहे. तुम्ही देखील एका मापानेच हे सर्व घेऊ शकता. आता ओव्यासाठी आपण लागणारं मिठाचं पाणी तयार करून घेऊ. तर या ठिकाणी मी एक कप पाणी घेतलं होतं, त्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून सेंधव नमक घालायचं, म्हणजेच संसरखारचं मीठ घालायचं. ते छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा या हळद घालायची. हळदही आपल्याला या ठिकाणी मिक्स करून हे एक साईडला बाजूला करून ठेवून द्यायचं. त्यानंतर एका लोखंडाच्या कढईत आपण बडीशोप घालूया. ती आपण छान असे मंद गॅसवर भाजत राहूया. आता बडीशेप घेताना जाड बडीशेप घ्यायची, बारीक बडीशेप नाही घ्यायची. आता बडीशेपसुद्धा आपण मंद गॅसवर भाजून घ्यायची. आपल्या सर्वांना माहीतच आहे की बडीशेप पचायला खूप हलकी असते. आता बडीशेप छान भाजून झाली आहे, तिचा रंगसुद्धा बदलला आहे. आपण ही एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण त्यात थोडी तीळ घालूया. ती देखील आपण छान असे मंद गॅसवर भाजून घ्यायची. खरपूस वास सुटेपर्यंत आपल्याला तीळसुद्धा भाजून घ्यायची. इथे मी एकशे पंचवीस ग्रॅम गावरान तीळ वापरले आहे, पॉलिशची तीळ वापरायची नाही. तसं तर बघा छान भाजली गेली आहे तीळ, छान अशी पॉपकॉर्नसारखी उडायला लागली आहे. आता ही तीळ देखील आपण एका परातीत काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण ओवा घालूया. आता ओवा तर सर्वांनाच माहीत आहे, पोटातील गॅस कमी होतो, अपचन दूर होते आणि महिलांसाठी मासिक पाळीचा प्रॉब्लेम येत नाही, मासिक पाळी नियमित येते आणि हो थंडी सर्दी थंडी आणि सर्दीसाठी सुद्धा खूप उपयोगी असते. ओव्याचे हे खाल्ल्यामुळे आपल्या पोटाला गॅसची समस्या उद्भवत नाही. त्यामुळे या ठिकाणी ओवा देखील मी छान असा खरपूस होईपर्यंत छान असा वास सुटलाय, वास सुटेपर्यंत छान असा भाजून घेतलाय. तो देखील आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण जवस घालूया. तर जवस आपल्या सर्वांनाच माहीत असेल, कंबरदुखी असेल किंवा हाडांच्या बळकटीसाठी एवढंच काय तर त्वचेसाठी सुद्धा खूप उपयुक्त ठरतो. जर फक्त जवस खायचे असेल तर फक्त मिठाच्या पाण्यात भाजूनही खूप छान लागतात. तर जवस या ठिकाणी छान मंद गॅसवर भाजून घेतले. त्यानंतर आपण ती एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आता जवससुद्धा छान असे टप्पुरे भाजून झाले आहे, ते सुद्धा पॉपकॉर्नसारखे फुटायला लागलेत.
आता तीळ, जवस, ओवा आणि बडीशोप छान मंद गॅसवर भाजून घेतला आहे. आता आपण भाजून घेतलेले सर्व पदार्थ या स्टीलच्या कढईमध्ये घालूया. मी घेतलेले ओवा, बडीशोप, तीळ आणि जवस हे सर्व मी अख्खेच घालते. हवं तर तुम्ही मिक्सरला एक बटन फिरवूनही घेऊ शकता, पण हवं तर तुम्ही अख्खेच घ्या, कारण त्याच्यातली टेस्ट छान उतरते. त्यामुळे मी या ठिकाणी अख्खेच घेतले. आता या ठिकाणी सर्व मी मिक्स करून घेते, हे पदार्थ मिक्स करते. त्यानंतर मिक्स केल्यानंतर आता आपण तयार केलेले मिठाचे पाणी यामध्ये घालूया. मी सर्व मिठाचे पाणी नाही घालत, लागत लागत थोडे थोडे करून मी या ठिकाणी मिठाचे पाणी वापरते. त्यानंतर सा छान असे मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गोळा तयार होतोय. आता हे छान असे कोरडे होईपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचे. ओवा छान कोरडा व्हायला सुरुवात झाली आहे. अजून आज पाच मिनिट आपण असेच हलवत राहायचे. तर तयार झाला पोटाच्या समस्येसाठीचे औषध. तर इथे मी सर्व पदार्थ भाजून अख्खे तसेच वापरले, कारण कुठलाही पाचक पदार्थ बारीक करून खाण्यापेक्षा दातांनी चावून चावून खाल्ला तर त्याचा रस रिलीज होतो आणि तो त्याचे जास्त फायदे आपल्या शरीराला होतात. त्यामुळे मी अख्खेच वापरले आहे. तर करून बघा रेसिपी, मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि निरोगी रहा.